Hello friends, Education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. संत तुकाराम प्राथमिक ते माध्यमिक निवासी विद्यालयाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीची सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर Education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच शिक्षक पदभरतीविषयक अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया. तुळजाभवानी शिक्षण प्रसारक मंडळ लिमिटेड, पिंपरी, तालुका परतूर, जिल्हा जालना संचलित स्वयं अर्थसहाय्यित संत तुकाराम प्राथमिक ते माध्यमिक निवासी विद्यालय सेमी, काशीनाथनगर लिमिटेड, तालुका परतूर, जिल्हा जालना यांच्या वतीनं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वर्ग पहिली ते दहावी सेमी माध्यमासाठी खालील पात्रताधारक शिक्षक पाहिजेत. कौशल्यप्राप्त शिक्षकास वेतन मर्यादेची अट शिथिल असणार आहे. या ठिकाणी पाहूया, पहिलं पद आहे प्राथमिक शिक्षक. या प्राथमिक शिक्षकामध्ये HSC, any graduate, D.Ed चार पदसंख्या असणार आहे. यानंतर उच्च प्राथमिक शिक्षक BA, BSc, B.Com, B.Ed, HSC, D.Ed एकूण तीन पदं आहेत. यानंतर माध्यमिक शिक्षक BA, BSc, B.Com, B.Ed or MA, MSc, M.Com, B.Ed सहा पदं असणार आहेत. याचबरोबर क्रीडा शिक्षक एनी ग्रॅज्युएट, BPEd एक पद आहे. कला कार्यानुभव शिक्षक यांचंसुद्धा एक पद आहे. यासाठी CTC किंवा ATD झालेलं असणं आवश्यक आहे. यानंतर स्पर्धा परीक्षा शिक्षक HSC, any graduate, D.Ed आणि B.Ed एक पद असणं आवश्यक आहे. वर्ग 4 ते आठवीकरिता, म्हणजे चौथी ते आठवीकरता CBSE पाठ्यक्रम शिकवण्याचा अनुभव असणारे पात्रताधारक शिक्षक पाहिजे आहेत. यासाठी पहा, primary teacher graduation or equivalent degree in any subject with D.Ed एक पद आहे. यानंतर higher primary teacher graduation or equivalent degree in any subject with B.Ed दोन पदं आहेत आणि secondary teacher master degree with B.Ed, M.Ed दोन पदं या ठिकाणी रिक्त आहेत. स्थानिक गावापासून ते तालुकास्तरीय संपूर्ण परतूर तालुक्यातील शैक्षणिक वातावरण उंचावण्यासाठी व यामधून गुणवंत विद्यार्थी घडावेत या उद्देशाने स्थानिक गाव ते तालुकास्तरीय विविध स्पर्धा परीक्षा आयोजन व संचालनकरिता वर्ग पहिली ते दहावीकरिता मराठी, सेमी इंग्रजी माध्यमासाठी खालील पात्रधारक शिक्षक पाहिजेत. स्पर्धा परीक्षा शिक्षक HSC, D.Ed, BA, B.Com, BSc, B.Ed एक पद आहे. क्रीडा शिक्षक BA, B.Com, BSc, BPEd एक पद आहे. कला कार्यानुभव शिक्षक CTC, ATD एक पद रिक्त आहे. स्पर्धा परीक्षा कार्यवाहक any graduate with MSCIT having computer knowledge एक पद रिक्त आहे.
मुलाखतीसाठी येताना उमेदवारांनी स्वतःची शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेली कागदपत्रे सोबत आणावीत व खाली दिलेल्या पत्त्यावरती संपर्क करून स्वतः उपस्थित राहावे. संपर्क सहमुख्याध्यापक दिलेला आहे, मोबाईल नंबर 8605338368 आणि संपर्क दुसरा सुरासे सर म्हणून दिला आहे, मोबाईल नंबर 9762977317. इच्छुक आणि पात्र धारण करत असाल तर या जाहिरातीचा दिलेल्या पदासाठी संपर्क करून माहिती घेऊन ॲप्लाय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.